मित्राला बोलवलं. शेतात शेतात तसंच असतं त्यांचं.
सर्प मित्राला बोलवलं.
अरे पलीकडे बाबा.
वट माझ्याकडे होतं बघा.
तिकडे होतं, इकडे.
कुठं कुठे इथं गेलं यांच्या खाली.
तिकडून इकडे आलाय. ह्याच्यातच गेलं. हे तुझं आहे का?
तिच्या खाली गेलो. इथं होतं तिथं त्या आमच्या साऱ्यामध्ये गेलं.
तिथं शिरले. हा, त्या गवताखाली तर दुसरीकडे कुठे गेलं नाही त्यानं.
गवताखालीच आहे.
त्या गवताखालीच आहे. दुसरीकडे कुठं कटी काढते ना, कटी काढून कटी कटी खाली.
त्याच्या बॉडीमध्ये वेस्ट टू टॉक्झिक पॉयझन असतं. या पुढे.
कटी तिथंच टाकून कुणाच्या ते गवत टाकायला कटी काठी इकडे बाजूला टाकते.
नमस्ते मित्रांनो, आपण गिरवलकर शेती फार्ममध्ये आलो आहोत रेस्क्यूसाठी. बरोबर ह्याच्या बरोबर जे पाचोळा आहे ना, त्याच्या खाल्ल्या साईडने घोणस साप बसलेला आहे असं सांगणार. पलीकडल्या साईडने होता आपण तिकडे गेलं तर आपण बघू आपण एवढा मोठी साईज आहे सापाची. इकडे इकडे
हा, हे म्हणत त्याने गेलंच नाही तुम्ही. त्याने गेलंच नाही, मला माहिती आहे. मी तिथं लक्ष राखलं.
बघा ठिपके कसे आहेत.
हा, मग परत
चांगल्या रुपाच्या. हा बरं. नव्हे
रुपाच्या बंदीवर ह्यात कोण
आमचे फोटो लगेच उतरले.
चष्म्याचा फोटो काढ भाई. काय आला नाही.
हो, बसायला बाहेर घ्या त्याला.
अण्णा साहेब ते बसले.
त्याची ती जात स्थळ पडत असते हो.
मारलं नाही, मारलं नाही. ते पडत आहे.
सगळ्यात जास्त ऍक्टिव्ह जात राहते,
पकडा बाहेर घ्या, पुन्हा करा ते.
चंचल नसतंय का?
असतंय.
सगळ्यात जास्त ऍक्टिव्ह राहते.
हो.
किती बघा किती ऍक्टिव्ह आहे बघा. असायची गरज नाही बाबा.
बघा ना, नाही फोटो या की.
गिळलेलं नाही त्याने, गिळलेलं असतं ना तेवढे हालचाल होत नाही ते.
नाही केलं ते कुठलं पले याकडे बरोबर पाहिजे.
हा, त्याच्या कडेवरच आहे बघा सगळी हालचाल.
कुठे
शांत बसा जरा.
तिथलं पलीकड.
ते कोणत्यात
अरे काय
इथं बसलो तुम्ही आपण.
कातीला आलेला हा आहे घोणस, म्हणून एवढा चिडलेला आहे.
फुसकारते वाटते की असं. फुसकारते. फुसकारल्यानं ओळखी नाही.
इसकारला वाघान
जवळ होता महादेव फुसकारले की.
वाघांवर ओल भेटायला की पळणामध्ये.
त्यांना चावायला बघणार.
हा.
पुढे
दुसरं निघायचं फटाफट.
इकडे त्याला ती पिशवी कशाला?
साप हा 3 ते 4 महिन्याला साप म्हणजे वातावरणानुसार कात सोडत राहतो का, त्याची सापाची कात निघत आहे. माझ्या हाताला चिपकली शेपटीची कात. जेव्हा साप कात काढत असतो,
ते त्याला यायला सांगते आहे. पिशवी त्याला.
जेव्हा साप कात काढत असतो सर्वात जास्त चिडलेला असतो, कारण त्याच्यावर त्या टायमाला ॲक्टिव्हपणा त्याचा कमी असतो आणि त्याच्यामुळं त्याचा फायदा दुसरे वन्यजीव घेत राहतात, म्हणून तो कशालाही बाईट करायचा प्रयत्न करत राहतो.
हा, काय त्याला मध्ये ठेवून वळायला आता त्याचा त्यामुळे
तर सापाला घोणस जाते या सापाला तर रेस्क्यू केलेला आहे आपण, आणि याला नेचरमध्ये जरा मानवी वस्तीपासून दूर अशा ठिकाणी याला सोडून देऊ, कारण हा जीव राहिला तर माणसासाठी लाभदायक आहे, कारण ह्याच्या विषामुळंच आपल्याला कॅन्सर असे जे मोठे मोठे रोग आहेत, कॅन्सर, ट्यूमर्स, नंतर ब्रेन हॅमरेज अशा गोष्टी रिकवर होऊ शकतात. म्हणून नेचरमधले जेवढे वस्तू अथवा कोणते प्राणी आहेत त्यांना मारायचा प्रयत्न करू नका, फक्त जसं वाचवता येईल ह्याचा प्रयत्न करत जा, कारण नेचर वाचलं तर आपण वाचू.
हा, ते पेपरच आलं मला.
Thank you.